नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण सोमवारसाठी जे विश्लेषण केलंय त्यामध्ये चोवीस हजार एकशे पंचवीस ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे, खाली तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली आहे. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे चोवीस हजार पन्नासच्या आसपास आपण सेंटर लाईन दिलेली आहे. आता हे झालं आपल्याला नॉर्मल ज्या पद्धतीने आपण विश्लेषण करतो, दोन इम्पॉर्टंट लेवल आणि डिफरन्स जास्त असेल त्या दोन इम्पॉर्टंट लेवलमध्ये तर एक सेंटर लाईन, हे झालं आपल्याला नेहमीप्रमाणेच आपल्या लेवल्स. त्यानंतर तुम्हाला लाल दोन नवीन लाईन दिसत असतील तर मी, अ, तुम्हाला वीकली अनालिसिस जे केलेलं होतं, म्हणजे ह्यापूर्वी जो आपला व्हिडिओ आलेला होता ज्यामध्ये निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलं होतं, त्यामध्ये तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की ही जी लेवल होती, ही जी गॅप तयार झालेली होती ती गॅप आत्ता फिल झाली आहे आणि त्या गॅपचा रेझिस्टन्स घेऊन पुन्हा थोडंसं खाली येताना आपल्याला किंमत बघायला मिळते. जर समजा इथून वर टिकलं तर काय होऊ शकतं, त्या गॅप आपण असं म्हणू शकतो की गॅपची जी रेझिस्टन्स होता तो ब्रेक झालाय आणि वर टिकलाय. जर समजा इथून खाली आलं तर काय होईल, गॅपचा रेझिस्टन्स घेतला आणि किंमत पुन्हा खाली यायला लागली असा त्याचा अर्थ होऊ शकतो. त्यामुळे ह्या दोन लाल लाईन ज्या आहेत यांनाही फार महत्व आहे. वरची लेवल आहे चोवीस हजार दोनशेच्या आसपास मधली, खालची लेवल आहे तेवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपासची. तर अशा प्रकारे तेवीस हजार नऊशे पन्नास आणि चोवीस हजार दोनशे ह्या दोन लेवल आहेत, ही डेली टाइम फ्रेम मधली गॅपची लेवल आहे. आणि ह्या गॅपचा अर्थ काय होतो, गॅपचा अर्थ किंमत खाली असेल तर रेझिस्टन्स असा होतो, किंमत इथून वर गेली की ही जी गॅप आहे ही आता रेझिस्टन्स म्हणून जी काम करते ती त्यानंतर आपल्याला सपोर्ट म्हणून काम करायला लागू शकते. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्ही जर अशी ट्रेंड लाईन काढली असेल तर तुम्हाला समजा जर तेजीचा विचार करायचा असेल तर ही ट्रेंड लाईन जी आहे त्या ह्याच्यावर जाऊन ब्रेकआउट दिलं पाहिजे, त्यानंतर एक हाय बनला पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि त्यानंतर जर परत वर जात असताना आपल्याला हा जो हाय बनलेला होता हा ब्रेक झाला तर आपल्याला काय होऊ शकतं, एक वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. अर्थात हे आपल्याला सर्व डिटेलमध्ये विश्लेषण समजण्यासाठी तुम्ही ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला <clears throat> Nifty आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समधला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ बघितला पाहिजे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर आधी हा व्हिडिओ बघण्यापूर्वी, इथून पुढे कंटिन्यू करण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण चित्र तुमच्या लक्षात येऊ शकेल. आत्ता जर तो तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या पद्धतीनं मुवमेंट होती आपल्याला असं दिसतंय की डाऊन ट्रेंड कंटिन्यू होण्याची शक्यता आहे. जर समजा फ्लॅट ओपन झालं कारण क्लोजिंग झालंय चोवीस हजार चारच्या आसपास, चोवीस हजारच्या ही चोवीस हजारची लेवल आहे, ह्याच्या थोडंसं वर ओपनिंग क्लोजिंग झालंय. जर इथे ओपन झालं आणि डायरेक्टली खाली यायला लागलं तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर किंवा तेवीस हजार नऊशे पन्नास ह्या लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाल्या तर मात्र काय होईल, आपल्याला डबल ब्रेकआउट बघायला मिळेल. म्हणजे इथे आपला ओपनिंग रेंज जी आपण घेतली होती त्याचा ब्रेकआउट होता आणि ही जी आपल्याला वरच्या बाजूला गॅप तयार झाली होती त्याची जी खालच्या बाजूची कडा आहे तर ती सुद्धा तुटली असं आपण म्हणू शकतो. आणि एकदा तेवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली टिकायला लागल्यावर तेवीस हजार नऊशे पंचवीस, तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि तेवीस हजार आठशे पंचवीस अशा तीन लेवल आपल्याला एकाखाली एक टार्गेट म्हणून येताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं जर काही कारणानं निफ्टीमध्ये फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि त्यानंतर किंमत आणखीन खाली जायला लागली तर काय होऊ शकतं. मात्र तसं झालं नाही आणि त्याच्याऐवजी काय झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं, वर जायचा प्रयत्न व्हायला लागला. तर ही जी सेंटर लेवल आहे चोवीस हजार पन्नास ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. जर समजा ह्याच्या वर जरी टिकलं तरी चोवीस हजार एकशे पंचवीस ही रेझिस्टन्स म्हणून काम करेल. वर जात असताना आपल्याला खूप सारे रेझिस्टन्स आहेत, जसं इथे दाखवला चोवीस हजार पन्नास आहे, वर दाखवला चोवीस हजार एकशे पंचवीस आहे आणि सगळ्यात वर गेल्यानंतर चोवीस हजार दोनशेच्या आसपास आपल्याला ही रेझिस्टन्स लेवल आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वर जाताना अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून जावी लागणार आहे. मात्र इथून जर वर टिकलं, परत इथून खाली आलं आणि पुन्हा इथे सपोर्ट घेऊन जर पुन्हा वर जायला लागलं आणि चोवीस हजार एकशे पंचवीसची लेवल जर ब्रेक झाली तर चोवीस हजार एकशे पंच्याहत्तर, चोवीस हजार दोनशे पंचवीस आणि चोवीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशा तीन टार्गेट्स आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. कोणत्याही दिशेनं जरी ब्रेकआउट आला तरी ह्या ज्या लालच्या लेवल आहेत चोवीस हजार दोनशेच्या आसपास वरची लेवल आणि तेवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपास असणारी खालची लेवल, या दोन लेवलचं महत्त्व आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं विश्लेषण. आता निफ्टीमध्ये जर बघितलं तर शुक्रवारचा दिवस हा आपल्याला इनसाइड कॅन्डलचा होता, ते विश्लेषण आपण ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर त्यामुळे आता कोणत्या दिशेनं त्याचं ब्रेकआउट येतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट ओपन करून त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला झूम लेवल जे आहेत ते आपल्याला ॲडजस्ट करायचे आहेत, जेणेकरून सर्व लेवल एकाच स्क्रीनवर आपल्याला व्यवस्थित दिसू शकतील. तर त्या दृष्टीनं मी मांडणी करून घेतोय. ओके, थोडंसं झूम करावं लागेल. ठीक आहे, आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल कोणते आहेत. खालच्या बाजूला बघितलं पन्नास हजार नऊशे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, एकावन्न हजार तीनशे पंचवीस वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, म्हणून आपण इथे एक सेंटर लाईन घेतलेली आहे आणि ही सेंटर लाईन आहे एकावन्न हजार एकशे दहाच्या आसपास. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की निफ्टीमध्ये आपल्याला इनसाइड कॅन्डल बनली होती. डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण बघितलं असेल आणि लक्षात असेल तर तुम्हाला आठवत असणार की निफ्टीमध्ये इनसाइड कॅन्डल बनली होती आणि ती बेरिश होती. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय झालंय, बँक निफ्टीमध्ये आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे डेली टाइम फ्रेमवर, ज्याचं विश्लेषण आपण मागच्याच व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्यामुळे इथे आपल्याला जी दिसतेय ही शुक्रवारचा लोची लेवल आहे आणि तीच आपली खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. त्यामुळे काही कारणानंतर काही कारणांमुळे जर पन्नास हजार नऊशे ही लेवल खालच्या बाजूने ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, पन्नास हजार नऊशेची लेवल जर खालच्या बाजूने ब्रेक झाली तर आपल्याला पन्नास हजार आठशे, पन्नास हजार सातशे, पन्नास हजार सहाशे, अगदी पन्नास हजार पाचशे हे टार्गेट सुद्धा आलेलं बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे, कारण ही पन्नास हजार नऊशेची लेवल जी आहे ही आपल्याला महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. मात्र उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर ही वर जात असताना सेंटर लाईन जी आहे एकावन्न हजार एकशे दहा ही थोडीशी आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करू शकते आणि एकावन्न हजार तीनशे पंचवीस ही लेवल जास्त रेझिस्टन्स म्हणून काम करू शकते. त्यानंतर थोडंसं सेलिंग येऊ शकतं आणि जर पुन्हा वर जायला लागलं आणि एकावन्न हजार तीनशे पंचवीस ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, एकावन्न हजार चारशे पंचवीस, एकावन्न हजार पाचशे पंचवीस, एकावन्न हजार सहाशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं सोमवारसाठीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पुढे जात असताना शेवटच्या सत्रामध्ये मला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, ती म्हणजे आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर आपण शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन वेगवेगळ्या स्टेजमध्ये देतो. पहिली जी स्टेज आहे ज्याला आपण फ्री कोर्सेस असं म्हणतो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही त्याच सिरीजमध्ये बघताय, ज्याच्यासाठी आपल्याला कुठलाही चार्जेस पे करावे लागत नाहीत. फ्री ऑफ कॉस्ट आपण या सर्व गोष्टी बघू शकतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन वेगवेगळे फ्री कोर्सेस सुद्धा उपलब्ध आहेत. तुम्ही काय करू शकता, फ्री कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर जर पाठवला तर तुम्हाला ते कोर्स कोणते आहेत, त्याचं कशा पद्धतीनं ते बघायचे याची सर्व माहिती तिथे मिळू शकेल. तर ही जी पहिली लेवल आहे ज्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आहेत, जसं आत्ता ह्या दैनंदिन विश्लेषण हा उपक्रम आहे, त्यानंतर अशासारखे बरेच उपक्रम आपण राबवत असतो. तर त्यामुळे आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जर तुम्हाला फ्री कोर्स करायचा असेल, थोडासा अंदाज घ्यायचा असेल की ह्या प्लॅटफॉर्मवर कशा प्रकारे आपण शेअर मार्केटचं शिक्षण देतो, तर त्याच्यासाठी फ्री कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज आपल्याला पाठवावा लागेल. जर तुम्हाला दुसऱ्या लेवलला यायचं असेल तर त्या लेवलला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो. तर प्रीमियम ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Upstox, एंजल वन आणि सॅमको या तीन ब्रोकरच्या लिंक दिलेल्या आहेत. तीनपैकी कोणत्याही एका रेफरल लिंकद्वारे जर तुम्ही DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्याच नंबरवर पाठवा. तिसरं आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपला पेड कोर्स आहे. पहिले दोन जे आहेत हे आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट आहेत, मी तुमच्याकडनं डायरेक्टली कोणताही चार्ज घेत नाही आणि या दोन लेवलमध्ये आपल्याला ShareMarket बऱ्यापैकी शिकता येतं. पण तुम्हाला एक प्रोफेशनल पद्धतीनं शिकायचं असेल तर आपला कॉम्बो कोर्स आहे आणि त्याची जानेवारी बॅच जी आहे ही आता त्याचं ॲडमिशन आता सुरू झालेलं आहे. तर आज खरं बघायला गेलं तर डिस्काउंट फी जी आहे त्याचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला जर कोणाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवा. आज पाच तारखेपर्यंत, पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे जे कोणी प्रवेश घेतील त्या सर्वांना मागच्या वर्षीचीच फी लागू होणार आहे, ती म्हणजे रुपये सात हजार चारशे नव्याण्णव. मात्र त्यानंतर म्हणजे सहा तारखेपासून जर कोणी प्रवेश घेत असेल तर मग त्याला नवीन फी लागू होणार आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. तर त्यामुळे जर तुम्हाला कोर्स करायचा असेल तर तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता आणि त्यानंतर आजच्या आज जर प्रवेश घेतला तर तुम्हाला चांगला डिस्काउंट मिळू शकतो. आता सर्व जे जुने सदस्य आहेत म्हणजे ह्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी कोर्सेस खरेदी केलेत त्या सर्वांना ह्या बॅचमध्ये सुद्धा दरवेळेप्रमाणे प्रत्येक बॅचप्रमाणे ह्या बॅचमध्ये सुद्धा अटेंड करता येणार आहे. तुम्हाला अनेक नवीन नवीन संकल्पना आता ह्या कोर्समध्ये समाविष्ट झालेल्या बघायला मिळतील. आणि त्या नवीन संकल्पना जर तुम्हाला शिकायच्या असतील किंवा काही जणांना पहिल्यापासून शिकायचं असेल, असे सदस्य, जुने सदस्य ज्यांनी पेड कोर्सला पूर्वी ॲडमिशन घेतली होती ते सदस्य सुद्धा ही बॅच अटेंड करू शकता. ते हे झालं आपलं आजच्या या व्हिडिओ विषयीचं. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आतापर्यंत लाईक केलं असेल. कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजच्या व्हिडिओमध्ये मी आपली इथेच रजा घेतोय. धन्यवाद.